भूमिती स्पेशल सिरीज मध्ये आता आपण बघणार आहोत समांतर रेषा. समांतर रेषा कशाला म्हणायचं आणि त्या समांतर रेषेबद्दलची जी काही माहिती आहे ती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला बघूया समांतर रेषा. बघा समांतर रेषा, समांतर रेषा म्हणजे काय? तर समांतर रेषा म्हणजे बघा एकाच प्रतलात असणाऱ्या परंतु एकमेकींना न छेदणाऱ्या दोन रेषांना आपण काय म्हणणार? समांतर रेषा म्हणणार. मग प्रतल म्हणजे काय? कोणताही एक सपाट अमर्याद असा पृष्ठभाग त्याला म्हणायचं प्रतल. म्हणजे भिंत एक काय प्रतल आहे, हा फळा सुद्धा काय एक प्रतल आहे, बरोबर. असा सपाट पृष्ठभाग जो अमर्याद आहे त्याला म्हणायचं प्रतल. आणि अशा प्रतलावरती ज्या दोन रेषा असतील, समजा ह्या दोन रेषा काढल्या मी, या किती जरी लांब नेल्या किंवा किती जरी लांब काढल्या तर ह्या एकमेकीला कुठेही छेदणार नाही. अशा एकाच प्रतलात असणाऱ्या दोन परंतु एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना म्हणायचं समांतर रेषा. मग ही रेषा पी आणि रेषा क्यू ह्या काय आहेत? दोन समांतर रेषा आहेत. का? कारण त्या कुठेही एकमेकींना छेदत नाहीत, बरोबर. मग म्हणून त्याला आपण काय म्हटलो? समांतर रेषा असं म्हटलो, बरोबर. आता ह्या ज्या दोन समांतर रेषा आहेत म्हणजे पी आणि क्यू, बरोबर, या दोन समांतर रेषांना बघा, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यास त्यापासून काही कोणाच्या काय होतात? जोड्या तयार होतात. तर त्या जोड्या किती तयार होतात? तर आठ जोड्या तयार होतात. मग ह्या ज्या दोन समांतर रेषा आहेत पी आणि क्यू, या दोन समांतर रेषांना आर या रेषेने काय केलं? छेदलं. म्हणून असं म्हटलं की दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यास तयार होणाऱ्या एकूण कोनांच्या जोड्या किती असतात? आठ असतात. मग त्या आठ कोनांच्या जोड्या कोणत्या? तर बघा त्यामध्ये संगत कोनाच्या एकूण चार जोड्या तयार होतात. त्यानंतर आंतर कोनाच्या एकूण दोन जोड्या तयार होतात. व्युत्क्रम कोनाच्या एकूण दोन जोड्या तयार होतात. अशा दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदल्यास एकूण कोनांच्या जोड्या ह्या आठ तयार होतात. मग ह्या ज्या आठ जोड्या आहेत त्याच आज आपल्याला बघायच्या आहेत कोणत्या आहेत, बरोबर. मग सुरुवातीला आपण बघूया की संगत कोन कशाला म्हणायचं किंवा संगत कोनाच्या जोड्या कोणत्या आहेत. तर बघा इथे दिसतंय तुम्हाला कोन यम, कोन यम चा संगत कोन कोण कोण आहे? ओ, बरोबर. मग मी इथे लिहितो बघा संगत कोन, संगत कोन, संगत कोनाचे एकूण चार जोड्या आहेत. किती? चार. मग चार जोड्या आपण पहिली जोडी काढली, कोन यम चा संगत कोन कोण काय आहे? ओ आहे, कोन ओ. ही झाली आपली पहिली जोडी. दुसरी संगत कोणाची जोडी कोणती? तर बघा इथे बघा आर दिसतोय, आर, आर चा संगत कोन कोण आहे? एस. कोन आर चा संगत कोन कोन एस. ही झाली दुसरी जोडी, बरोबर. त्यानंतर बघा तिसरी जोडी जी आहे कोन क्यू चा संगत कोन कोण कोण आहे? टी.
तिसरी जोडी आहे कोन क्यू चा संगत कोन कोन टी. आणि चौथी जी जोडी आहे संगत कोनाची ती आहे बघा कोणती, कोन एन चा संगत कोन कोन पी, कोन एन चा संगत कोन कोन पी. अशा संगत कोनाच्या एकूण चार जोड्या तयार होतात. कधी? तर दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदलं तर संगत कोनाचे एकूण चार जोड्या तयार होतात. आणि विशेष म्हणजे हे जे कोन आहेत हे एकमेकांचे काय असतात, एकरूप असतात. एकमेकांचे एकरूप असतात. एकरूप म्हणजे काय बघा, कोन एम हा जर नव्वद अंश असेल तर कोन त्याचा संगत कोन कोण आहे ओ, तो सुद्धा काय असतो नव्वद अंश असतो. कोन आर जर चाळीस अंश असेल तर कोन एस सुद्धा किती असणार, चाळीस अंश असणार, बरोबर. इकडे कोन क्यू हा जर पंचेचाळीस अंश असेल तर त्याचा संगत कोन कोण कोण आहे टी, तो सुद्धा काय असणार पंचेचाळीस अंश असणार. आणि कोन एन याचा संगत कोन म्हणजे कोन एन जर तीस अंश असेल तर कोन एन चा संगत कोन कोण आहे पी, तो सुद्धा काय असेल तीस अंश असेल, बरोबर. अशा पद्धतीने संगत कोन हे एकमेकांचे काय असतात, एकरूप असतात, म्हणजे सारख्या मापाचे असतात. या झाल्या संगत कोनाच्या चार जोड्या, बरोबर. आता आंतरकोनाच्या किती जोड्या पडतात, दोन. आंतरकोनाच्या दोन जोड्या पडतात. मग आंतरकोनाच्या दोन जोड्या म्हणजे आतले कोन. आंतरकोन म्हणजे काय तर आतले कोन. मग बघा इथं आंतरकोनाच्या दोन जोड्या पडतात, कोणत्या कोणत्या बघा, कोन आर चा आंतरकोन कोण आहे ओ. मग इकडं कोन एन चा आंतरकोन कोण होईल कोन टी. मग आंतरकोनाच्या एकूण दोन जोड्या पडतात, बरोबर. कोन आर चा आंतरकोन कोन ओ आहे, ही झाली पहिली जोडी. आणि कोन एन चा आंतरकोन कोन टी आहे. आंतरकोन म्हणजे आतल्या जोड्या, बरोबर, लक्षात ठेवायचं, आंतरकोन म्हणजे आतल्या जोड्या, बरोबर, या दोन असतात, बरोबर. मग आंतरकोन हे काय असतात, एकमेकांचे पूरक कोन असतात. पूरक कोन म्हणजे काय, एकशे ऐंशी अंश मापाचे. म्हणजे हा जर कोन कोन आर जर साठ अंश असेल तर कोन ओ हा किती असेल एकशे वीस अंश. म्हणजे या दोघांच्या मापाची बेरीज किती आली पाहिजे, एकशे ऐंशी अंश आली पाहिजे. हा कोन एन हा जर चाळीस अंश मापाचा असेल तर हा कोन टी हा किती मापाचा पाहिजे, एकशे चाळीस अंश. म्हणजे दोघांची मिळून किती आली आली पाहिजे बेरीज, एकशे ऐंशी अंश आली पाहिजे. अशा पद्धतीने आंतरकोन हे एकमेकांचे काय असतात, पूरक कोन असतात. आणि त्यांचे किती जोड्या तयार होतात, दोन जोड्या तयार होतात. कधी, तर दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदलं तर, बरोबर. मग आता आपण आंतरकोनाच्या बघितल्या दोन जोड्या, आता बघितलं संगत कोनाच्या चार जोड्या, आता झाल्या सहा. आता राहिल्या कोणत्या, व्युत्क्रम कोनाच्या जोड्या.
बरोबर. व्युत्क्रम कोनाच्या किती जोड्या पडतात? दोन जोड्या पडतात. आणि व्युत्क्रम कोन हे एकमेकांचे एकरूप असतात, म्हणजे सारख्या मापाचे असतात. मग बघा कोन कशाला म्हणायचं, तर व्युत्क्रम कोन म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी असं क्रॉस म्हणजे गुणिल्याचं चिन्ह तयार होतं त्या समोरासमोरच्या कोनांना एकमेकाचे व्युत्क्रम कोन म्हणायचं. मग अशी गुणिलेचे चिन्ह कुठं तयार होतं बघा, आर चा व्युत्क्रम कोन कोण आहे? टी, म्हणजे आर चा व्युत्क्रम कोन कोण कोन आर चा व्युत्क्रम कोन कोण कोण आहे? टी आहे. त्याच पद्धतीने कोन ओ चा व्युत्क्रम कोन कोण काय आला? एन झाला. म्हणून कोन ओ चा व्युत्क्रम कोन कोन एन झाला. म्हणजे समोरासमोरचे, बरोबर. हा बघा, हा आर वाला याचा व्युत्क्रम कोन झाला, हा टी वाला, हा एन चा व्युत्क्रम कोन हा ओ झाला, बरोबर. असे गुणिलेचे चिन्ह ज्या ठिकाणी तयार होतं त्यांना म्हणायचं व्युत्क्रम कोन. आणि हे कोन सुद्धा एकमेकांचे काय असतात? एकरूप असतात. म्हणजे आर जर पंचेचाळीस अंश असेल तर टी सुद्धा किती असेल? पंचेचाळीस अंश असेल. ओ जर साठ अंश असेल तर एन सुद्धा किती असेल? साठ अंश असेल. याला म्हणायचं एकरूप कोन, बरोबर. अशा पद्धतीने आपण दोन समांतर रेषांना एका जर छेदिकेने छेदलं तर कोनांच्या एकूण ज्या आठ जोड्या तयार होतात त्या आता आपण पाहिलं आहे, बरोबर. इथे एक लक्षात ठेवा, रेषीय जोडीतील कोन कशाला म्हणायचं, तर बघा ह्या ज्या समांतर रेषा आहे या समांतर रेषांवरती छेदिका टाकल्यामुळं अशा पद्धतीची एक लंब तयार होतो आणि या लंबावरती जे दोन कोन तयार होतात त्यांना म्हणायचं रेषीय जोडीतील कोन, बरोबर. आणि त्यांच्या मापाची बेरीज किती असते? रेषेवरील कोनांच्या मापाची बेरीज असते एकशे ऐंशी अंश. म्हणून हा मुद्दा इथे लक्षात ठेवा, रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज किती असते? एकशे ऐंशी अंश असते. म्हणजे एका रेषी रेषेवरती लंबामुळं ती रेषा दुभागते आणि त्या ठिकाणी दोन कोन तयार होतात आणि त्या दोन्ही कोनांना एकमेकांचे रेषीय जोडीतील कोन म्हणतात. समजा ही हा लंब टाकल्यामुळं या ठिकाणी पन्नास अंशाचा हा कोन तयार झाला, तर तुम्हाला विचारलं जाईल हा कोन किती अंश मापाचा आहे, तर आपल्याला माहिती आहे रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. मग हा जर पन्नास आहे तर हा किती येईल? एकशे तीस अंश येईल. अशा पद्धतीने रेषीय जोडीतील कोनांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. म्हणजे कोणत्याही रेषेवरती लंब टाकल्यानंतर त्या ठिकाणी तयार होणाऱ्या कोनांना म्हणायचं रेषीय जोडीतील कोन. त्याचबरोबर या ठिकाणी विरुद्ध कोनाच्या सुद्धा जोड्या तयार होतात. बघा, एम चा विरुद्ध कोन कोण आहे? कोन एन. क्यू चा विरुद्ध कोन कोण आहे? कोन आर. या ठिकाणी ओ चा विरुद्ध कोन कोन पी आहे आणि या ठिकाणी एस चा विरुद्ध कोन कोन टी आहे. आणि विरुद्ध कोन हे सुद्धा एकरूप असतात, म्हणजे सारख्या मापाचे असतात. कोन एम हा जर साठ अंश मापाचा असेल तर कोन एन सुद्धा साठ अंश मापाचा असेल. कोन आर पंचेचाळीस मापाचा आहे तर कोन क्यू सुद्धा किती पंचेचाळीस मापाचा येईल. या पद्धतीने काय असतात? एकरूप कोन असतात. मग विरुद्ध कोनाच्या जोड्या जर विचारलं तर ही एक, दोन, तीन आणि चार जोड्या तयार होतात. अशा पद्धतीने भूमिती स्पेशल मधलं समांतर रेषा जो टॉपिक आहे त्यावर त्याची आपण बेसिक माहिती बघितली आहे. धन्यवाद.